राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. अवकाळीचा धोका शेतकऱ्यांच्या उरावर, चाळीत कांदा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल. सध्या कांदा काढणी व इतर कामामुळे शेतीशिवार शेतमजुरांना फलून गेल्याचं दिसून येत आहे. पश्चिम आदिवासी वस्ती पाड्यातून आदिवासी बांधव मजुराच्या कामासाठी ओतूर शिवारामध्ये वास्तव्याला आलेले आहेत. सांगा कसा करायचा दूध व्यवसाय? चाऱ्यासाठी खर्च बारा हजार रुपये, दूध विकून महिन्याला दहा हजार रुपये. तीन रुपये जादा भरल्याने कंपनीला नाकारले पावणे तीन कोटी रुपयांचं कर्ज. शेतकरी कंपनी संबंधी उद्योजकांचा सांगितला एस बी आय बँकेचा कारभाराचा अजब अनुभव. शेतकऱ्यांना वैजापूर येथील बाजार समितीला ठोकळे टाळे. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये लिलाव कांद्याला कमी भाव मिळत असल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांना शुक्रवारी दुपारी मार्केटचा मुख्य दरवाजा बंद करून लिलाव प्रक्रिया बंद पाडली. अंगणवाडी सेविका घरी येणार आणि तुमच्या घरात कार आहेत का तपासणार. जिल्ह्यातील अपात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणी रडारवर असणार. साडेतीन हजार पी एम घरकुल लाभार्थ्यांचं बँक खाते होल्ड करण्यात आले. पाच हजार सहाशे त्रेचाळीस घरकुलांना डीबीटीद्वारे निधी. कांद्याला मिळतोय मातीमोल भाव. शिरपूर तालुका दरात मोठी घसरण झाल्याने उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. आता शेतात बोरवेल खोदण्यासाठी मिळवा पन्नास हजार रुपयांचं अनुदान. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर करावा अर्ज. हजारो लाभार्थ्यांचं अनुदान धोक्यात. मेहकर तहसीलचा ढिसाळ कारभार. माहिती अभावी निराधार लाभार्थ्यांची होळसड. तीन हजार दोनशे नव्वद लाभार्थ्यांचं अनुदान बंद होण्याची शक्यता. आयुष्यमान कार्ड मिळाले पाच लाखापर्यंत उपचार अगदी मोफत मिळणार. नंदुरबार जिल्ह्यातील चौदा लाख कार्डधारकांची नोंदणी, पाच लाख कार्डधारकांचं केवायसी पूर्ण. रासायनिक खतांचं प्रमाण वाढलं तर पाण्यामध्ये नायट्रेट संतुलन आहे का तपासा. गावातच होणार आता तपासणी. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सोन्या चांदीचे दर वाढले. सण उत्सवाच्या काळामध्ये सराफा बाजारामध्ये गर्दी कायम. दोन्ही धातूंचे दर उच्चांकी पातळीवर पोहोचले. बाजारात पिवळ्या सोन्याला मिळाली झळाळी. हळदीच्या दरामध्ये सुधारणा, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं वातावरण. वाशिम जिल्ह्यातील पिवळे सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हळदीचा हंगाम सुरू झालेला असताना या शेतीमालाच्या दरात घसरण सुरू झालेली होती. शुक्रवारी वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हळदीला कमाल भाव दहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिला होता. शुक्रवारी एकवीस मार्चला वाशिम बाजार समितीच्या हळदीला तेरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाला आहे. तर हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार रखडलेला पीक विम्याचे एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये. पहिला हप्त्यापोटी सरकार देणार सातशे कोटी रुपये. विम्याचे दोन हजार एकशे साठ कोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर राज्य सरकार दोन दिवसामध्ये पहिल्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात आलेली आहे. तर अखेर रखडलेला खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक विम्याचा प्रश्न आता खऱ्या अर्थाने सुटलेला आहे. विम्याचे दोन हजार एकशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा जमा होणार आहेत, कारण राज्य सरकार येत्या दोन दिवसामध्ये पहिल्या हप्त्याची रक्कम विमा कंपनी देणार आहे. तर त्यानुसार बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये जमा होणार आहे अशी माहिती मिळत आहे. बाजार समितीच्या जाहीर दरापासून केळी उत्पादक शेतकरी दूरच. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांना बाजार समितीचा जाहीर केलेल्या दरांपेक्षा कमी दर मिळत आहे. व्यापारी थेट शिवारातच स्वस्त खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे. पीक विमा कंपनीने तीनशे चौसष्ट कोटी रुपये कमवले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र अडीचशे कोटी रुपये टिकवले. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांचा घणाघात आरोप. कर्जमाफी वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे बँकांचा तगादा, थकबाकी देण्यास विरोध, महायुती नेत्यांना घोषणा हवेतच, कर्जबाजारी शेतकरी मात्र आशेवर. सिल्लोड तालुक्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांना केलेला शेतकऱ्यांचा कर्जमाफीची घोषणा हवेतच विसरली असून उलट जिल्हा मध्यवर्ती बँकांसह अन्य बँकांना आता कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे तगादा लावलेला आहे. शेतकरी मात्र कर्जाची थकबाकी भरण्यास नकार देत असल्याचं बँकाही डबघाईस येण्याचं चिन्ह दिसत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्याने पिलखोडामध्ये शेतकरी नाराज. महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांची निवडणूक शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिले होते. मात्र अद्याप शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्याने पिलखोड परिसरातील शेतकरी नाराज आहेत अशी माहिती मिळत आहे. कापसाची आवक वाढली, मात्र बाजार समितीमध्ये दर सात हजार सहाशे रुपयापर्यंत. वाढत्या मागणीमुळे शेतकऱ्यांना दिलासा, कापसाच्या भावामध्ये तीनशे रुपयांची वाढ. बाराशे सत्त्याण्णव क्विंटल सोयाबीन विक्रीच्या खोट्या नोंदी करून फसवणूक करण्यात आली. सोयाबीन खरेदीसाठी प्रतिनिधी नियुक्त तर माल पोहोचला नाही, दोघांविरुद्ध तक्रार. योजनेपासून तीन लाखावर शेतकरी वंचित. pm Kisan योजनेत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. नांदेड येथील आणि राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी करण्यात वेगवेगळ्या भागातील शेतकऱ्यांना उदासीनता दाखवल्याने तब्बल तीन लाखापेक्षा अधिक शेतकरी शासकीय योजनेपासून वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दुधाचे तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये अनुदान आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार कधी करणार? बँकाकडून वसुलीचे प्रयत्न सुरू असले तरी सरकारच्या आश्वासनामुळे शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. तर बँकांना कर्ज वाटपाला आखडता हात घेतलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी झालेली आहे. सरकारने दिलेला शब्द पूर्ण करावा यासाठी शेतकरी मात्र आग्रही आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा अपूर्ण, विश्वजित कदम यांनी व्यक्त केली खंत. कर्जबाजारी शेतकरी आहेत ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे. नैसर्गिक आपत्तीला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना लाडक्या बहिणीसारखी मदत केली जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण ती अपेक्षा पूर्ण केली गेली नाही असं विश्वजित कदम यावेळेस म्हणाले. गोपीनाथ मुंडे योजनेअंतर्गत एकशे सोळा कोटी रुपयाचं अनुदान वाटप. राज्य सरकारचा गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेतून आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये सुमारे एकशे सोळा कोटी रुपये वितरित करण्यात आले.
मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना पीक विमाचा अग्रिम मंजूर करण्यात आला, तर नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपये भरपाई मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. प्रति थेंब अधिक पीक विमा योजनेतून सूक्ष्म सिंचनासाठी एकशे बावन्न कोटी रुपयांचा निधी होणार वितरित. राज्यातील विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचन अनुदान मागील वर्षभरापासून प्रलंबित आहे, परंतु शेतकऱ्यांना सिंचन आणि संच खरेदी करून लाभ वेळेवर न मिळाल्याने कोंडी झालेली आहे. साखळे उपसा सिंचन योजनेचा मार्ग मोकळा, घोड प्रकल्पाचा फेरजल नियोजनाचा शासनाची मंजुरी, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना आहे तरी काय, तर शंभर जिल्हे आणि एकशे सात कोटी शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आला. राज्य सरकारने आपल्या हिस्साचा पहिला हप्ता विमा कंपनीला दिला नाही, यामुळे नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम भरपाई मिळाली नाही. पण राज्य सरकार दोन दिवसामध्ये आपला सातशे कोटी रुपयांचा पहिला हप्ता दोन दिवसामध्ये विमा कंपन्यांना देईल असे कृषी विभागाने सांगितले आहे. राज्य सरकारने हप्ता दिल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा भरपाई जमा होईल असं माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. सर्व सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची स्पष्टोक्ती, तर शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना पीक विमाचा अग्रिम मंजूर करण्यात आला, तर नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यांसाठी खुशखबर. पीक विम्याचे सातशे पाच कोटी रुपयाची अग्रिम भरपाई मंजूर, तीन जिल्ह्यांना शेतकऱ्यांना दिलासा. लोहरातील अवकाळी पावसामुळे झोडपले, अनेकांच्या घरावरील पत्र उडाली, झाडे उन्मळून पडली, एक जण जखमी. एकतीस मार्चपूर्वी शेतकऱ्यांचा खरीप दोन हजार चोवीस पीक विमा जमा होणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची गवाही. खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला नाही. कंपनीकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरलं जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रलंबित विमा रकमेवरून विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आला. सरकारनं आम्हाला फसवलं, कर्जमाफी कधी करणार, शेतकऱ्यांची मागणी, तर लवकरात लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी सरकारकडे मागणी. पंधरा मार्चपर्यंत नोंदणी केलेला सर्व कापूस सरकार खरेदी करणार, पणन मंत्री रावल यांचं विधानसभेमध्ये माहिती, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. अमरावती, पुणे आणि कोकण विभागासाठी अतिवृष्टी आणि पूर मदत मंजूर. शेतकऱ्यांचा कापूस, सोयाबीन, कांदा, मूग आणि उडीद, भात पिकांसह फळबाग पिकांचं नुकसान झाले होतं. त्यावेळी शेतकरी तातडीने मदतीची मागणी करत होते. या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार राज्य सरकारने निधी वितरण्यास अठरा मार्च रोजी मंजुरी दिली आहे. सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतीसाठी पिकांसाठी पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार रुपयांचा निधीला मंजुरी दिली. राज्यामध्ये ऑगस्ट आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचा फटका आता शेतकऱ्यांना बसला होता.